क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे विद्यमान सरचिटणीस हेमंत हरिभाऊ धात्रक यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जीवन साधना गौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार सोहळा Gurudakshina hall, Gokhale education society, college road, Nashik येथे आज संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सहकार क्षेत्रात हेमंत धात्रक यांच्यासारख्या व्यक्तींची गरज असून राजकारणाने सर्व जग व्यापलं आहे, तर या राजकारणात चांगल्या माणसांची गरज असल्याचं मत अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं. तसेच महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार एक लाख रुपये देत आहे. यांसह स्वतःच्या नावानंतर आईचे नाव लावले जाणार असल्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सर्व समाजातील मुलांसाठी वसतिगृह असून हे वसतिगृह न मिळाल्यास सहा हजार रुपये मिळणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. हे सांगतानाच विद्यार्थ्यांनी भाषा आणि कौशल्य आत्मसात केले पाहिजे ही बाब भुजबळ यांनी अधोरेखित केली. शैक्षणिक, पर्यटन, आर्थिक अशा सर्वच विषयांना भुजबळ यांनी हात घातला. कठोर मेहनत असल्यावरच हा पुरस्कार मिळतो. श्रम, संयम आणि विकासाची दृष्टी असल्यावरच हे शक्य होते. शिक्षणाची गंगा आणण्यासाठी सर्व मान्यवरांनी आणली आहे आणि पुरस्कार मिळाल्यानंतर जबाबदारी आणखी वाढत असल्याचं सांगत माजी खासदार भारती पवार यांनी हेमंत धात्रक यांना शुभेच्छा दिल्या. नाशिक हे कुसुमाग्रज कानेटकर यांचा आहे. हा सत्कार केवळ हेमंत धात्रक यांचाच नाही तर चांगले काम करणाऱ्यांचा हा सत्कार आहे. आजच्या संघर्षामध्ये माणसाची प्रगती तर होत आहे, परंतु व्यक्ती आणि समाज यांच्यातील विषमतेची दरी मिटवून उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार या ठिकाणी होत असल्याचं ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं. यावेळी व्यासपीठावर नामदार छगन भुजबळ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, माजी कुलगुरू डॉक्टर नितीन करमाळकर, सल्लागार समितीचे राजेश पांडे, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव विजय खरे, अधिसभा सदस्य प्रसेनजित फडणवीस, माजी केंद्रीय आरोग्यमंत्री खासदार भारती पवार, ॲडव्होकेट जयंत जायभावे, मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, व्ही एन नाईक संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, आमदार देवयानी फरांदे, शैलेश गोसावी, कोंडाजी मामा आव्हाड, सोहनलाल भंडारी, जयंत जाधव, अजित सुराणा, गुरमीत बग्गा, अजिंक्य वाघ, हेमंत देशपांडे, हेमलता बिडकर, कुणाल दराडे, महेश ताबक उपस्थित होते. कृषी, उद्योग, सामाजिक आणि राजकीय अशा सर्व क्षेत्रात हेमंत धात्रक यांनी उत्कृष्ट असं कार्य केलं आहे. हेमंत धात्रक यांचे वसतिगृहात शिक्षण झाल्याने विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची त्यांना जाण असून सामाजिक जाणीव देखील प्रगल्भ झाल्या आहेत.
कृषी, उद्योग आणि सहकार क्षेत्रात अतिशय चांगल्या प्रकारे कुटुंबाचा वारसा हेमंत धात्रक यांनी चालवला असल्याचं सांगत प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी धात्रक यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रातील शिक्षणाचे जाळे विस्तारत आहेत. गेल्या वर्षीपासून नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू झाली. यापूर्वीचे शिक्षण हे साचेबद्ध पद्धतीचे असल्याचे नवीन शैक्षणिक धोरणातील बाबी माजी कुलगुरू नितीन करमाळकर यांनी सर्वांपुढे मांडल्या. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी यांनी हेमंत धात्रक यांच्या सर्व क्षेत्रातील कामगिरीचं कौतुक करत त्यांच्यासारखा हाडांचा कार्यकर्ता शैक्षणिक क्षेत्राला लाभो अशा सदिच्छा व्यक्त केल्या. यानंतर गुरमीत बग्गा यांनी सन्मानपत्राचं वाचन केलं. सत्काराला उत्तर देताना हेमंत धात्रक यांनी नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून तरुणांना अर्थसहाय्य केलं जात असल्याचं सांगितलं. तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या पायावर उभे कसे करता येईल यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगत नाशिकचा विकास होत नसल्याची खंत धात्रक यांनी व्यक्त केली. पुणे, मुंबई प्रमाणेच नाशिकला आणि आदिवासी समाजाला विकासाच्या वाटेवर आणण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्याच्या माजी मंत्री पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी चित्रफितीद्वारे हेमंत धात्रक यांना शुभेच्छा दिल्या. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे विद्यमान सरचिटणीस, नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक संचालक हेमंत धात्रक यांनी शेती, उद्योग, शिक्षण क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जीवन साधना पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सर्वांनी त्यांचं अभिनंदन केलं. मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी आभार प्रदर्शन केले.
या नागरी सत्कार समितीच्या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असणारे अन्य प्रमुख अतिथी ज्यांच्या आजच्या मार्गदर्शनातून आपल्याला नवीन शैक्षणिक धोरणावरची महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळणार आहे, ते माननीय डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, माननीय डॉक्टर नितीन करमळकर साहेब, माजी कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, माननीय डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, माननीय डॉक्टर विजय खरे, प्रभारी कुलसचिव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, माननीय श्री प्रसन्नजीत फडणवीस, आणि आपण ज्यांच्या सगळ्या प्रेमासाठी सत्कारासाठी इथे जमलेलो आहोत ते आजचे सत्कार मूर्ती माननीय श्री हेमंतराव धात्रक, व्यासपीठावर उपस्थित असणारे सत्कार समितीचे उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अन्य सर्व सत्कार समितीचे पदाधिकारी, या सत्कार सोहळ्यासाठी पाठबळ देणारे व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, व्यासपीठाच्या समोरील सर्व मान्यवर, माननीय हेमंतरावांचे आई वडील माननीय श्री हरिभाऊ धात्रक आणि आई आणि सर्व कुटुंबीय, उपस्थित बंधू भगिनींनो, हा अतिशय नाशिककरांची मान उंचावणारा असा एक पुरस्कार, जीवन साधना गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस आपल्या सगळ्या लोकांचे लाडके व्यक्तिमत्व असणाऱ्या हेमंतराव धातकर धात्रक यांना नुकताच सावित्रीबाई फुले कार सोहळा आहे. एक अतिशय मानाचा असा पुरस्कार, जीवन साधना गौरव पुरस्कार, जो याआधी अतिशय मान्यवर अशा लोकांना मिळाला आहे. अण्णा हजारांपासून जब्बार पटेलपर्यंतचे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले कलाकार असतील. नाशिकपुरतं बोलायचं झालं तर लाख स्वर्गीय doctor M S Gosavi sir यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. माननीय डॉक्टर वसंतराव परा पवार यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि तोच पुरस्कार आता व्ही एन नाईक एज्युकेशन संस्थेचे सरचिटणीस असणारे माननीय हेमंतराव धात्रक यांना मिळतोय. याचा आपल्या सगळ्यांना नाशिककर म्हणून अतिशय आनंद आहे आणि त्यासाठी व्यासपीठावर इतकं मोठं व्यासपीठ जमलेलं आहे. एकदा आपण सगळेजण नाशिककर त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. खरं म्हटलं तर जीवन साधना गौरव आणि पुरस्कार.
श्री हेमंतभाऊ धात्रक नागरी सत्कार समिती नाशिक, जे क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे विद्यमान सरचिटणीस आहेत, नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक आहेत आणि त्यांनी शेती, उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल विद्यापीठाच्या अमृत महोत्सवी वर्धापन दिनी त्यांना विद्यापीठाने जीवन साधना गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सन्मानित केलेला आहे. आणि या सत्काराबद्दल नाशिक शहर आणि जिल्ह्याच्या वतीने त्यांचा आज विशेष गौरव करण्यात येत आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष, अन्न व नागरी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी सर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर नितीन करमळकर सर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे सर, प्रसंजित फडणवीस सर, मंचावर उपस्थित ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, हेमलताताई बिडकर, पंढरीनाथजी थोरे, शैलेश गोसावी, हेमंतजी देशपांडे, सुराणाजी, इतर सर्व निमंत्रित नाशिक शहरामधील सन्माननीय गणमान्य व्यक्ती, विविध संस्थांचे अध्यक्ष, नाशिक शहराचे आजी माजी आमदार आणि सर्व मंचावरील आणि मंचामागील सन्माननीय व्यक्ती. खरं तर आपल्या शहरामध्ये जिथं आपण आपल्या आयुष्याचं कार्य केलं त्या शहराने आपल्याला सन्मान देणं हा आयुष्यातील एक खोटा मोठा प्रसंग असतो. धात्रक सरांच्या माहितीमध्ये त्यांची सामाजिक आणि राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी असल्यामुळे आणि शैक्षणिक अभ्यास करताना त्यांनी वसतिगृहामध्ये दूर राहून शिक्षण घेतल्यामुळे त्यांना विद्यार्थ्यांचे प्रश्न जास्त चांगले माहीत झाले आणि त्यांच्या सामाजिक जाणीवाही जास्त प्रगल्भ झाल्याचे दिसून येते. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेताना विद्यार्थ्यांच्या चळवळीमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांची जाण त्यांना झाली होती. दिंडोरीसारख्या आदिवासी भागामध्ये कृषी, उद्योग, सामाजिक आणि सहकार या क्षेत्रामध्ये त्यांच्या कुटुंबाचा समृद्ध
मूर्ती हेमंत हरिभाऊ धात्रक साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री छगनराव भुजबळ साहेब, अन्न व नागरी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू पराग काळकर, कुलसचिव विजय खरे आणि कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व श्रोतेजन, मला जो विषय दिला होता तो नवीन शैक्षणिक धोरण, आणि याचं कारण म्हणजे मागच्या वर्षी साधारणपणे दोन हजार तेवीसमध्ये जे ऑटोनॉमस कॉलेजेस एकशे पन्नास तिथे आपण त्या धोरणाची अंमलबजावणी सुरू केली. हे धोरण जरी दोन हजार वीस साली आलं, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये सुरू झाली आणि त्यासाठी एक सुकाणू समितीची स्थापना केली. त्याचा अध्यक्ष या नात्याने शैक्षणिक धोरणाच्या संबंधात काही मार्गदर्शन करावं असा प्रस्ताव माझ्या विद्यापीठाचे माझे माजी व्यवस्थापन परिषद सदस्य सोनाळे सर यांनी मला केला होता आणि त्यामुळे मी इथे आज उपस्थित आहे. साधारणपणे शैक्षणिक धोरण, नवीन शैक्षणिक धोरण असं त्याला म्हटलंय. मुळात पहिला प्रश्न येतो की धोरण बदलण्याची गरज काय होती किंवा नवीन धोरण कशासाठी.
स्वातंत्र्योत्तर काळात आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की साधारणपणे शिक्षणाचा जो परीघ होता तो सर्वसामान्यांना शिक्षण मिळावं, सर्वांना समावेश त्याचा त्याच्यामध्ये असावा आणि निरक्षरता निर्मूलन ही दोन प्रमुख उद्दिष्ट घेऊन स्वातंत्र्यानंतर सत्तेचाळीस सालानंतर शिक्षणाच्या ची वाटचाल वाटचाल या देशामध्ये सुरू झाली. आणि मग अनेक वेगवेगळे ज्या कमिशन्स होती त्याच्या माध्यमातून मुदलियार कमिशन असेल.
श्री हेमंत धात्रक यांचा हा नागरी सत्कार सोहळा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जीवन साधना जीवन साधना गौरव पुरस्कार त्यांना श्री श्री रविशंकर यांच्या हस्ते प्राप्त झाला आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी हा समारंभ आणि या समारंभासाठी खास उपस्थित असलेल्या केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी, माजी कुलगुरू नितीन डॉक्टर नितीन करमळकर, प्रकुलगुरू प्रा पराग काळकर, देवयानीताई फरांदे, विजय खरे, प्रसेनजित फडणवीस, आमचे दुसरे मित्र ॲडव्होकेट जयंतराव जायभावे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, पंढरीनाथ थोरे, सुवर्णनाथ भंडारे, वसंत गीते, राजाभाऊ वाजे, जयंत जाधव, कोंडाजी मामा आव्हाड, शैलेश गोसावी, अजिंक्य वाघ, गुरमीत बग्गा, हेमलता बिडकर, अजित सुराणा, सत्कार समितीचे सर्व सदस्य, सर्व धात्रक कुटुंबीय आणि माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मी सर्वप्रथम हेमंत धात्रक यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता या कार्यक्रमामध्ये बऱ्याच विषयावर बोलणं झालेलं आहे. खरं म्हणजे अध्यक्ष म्हटल्यानंतर फक्त सही करायचे, ठीक आहे, तुमचं सगळ्यांचं मला मान्य आहे, चला आता. परंतु आता आहे ना की बाबा त्याला बोलता येत नाही काय म्हणून बोलायला पाहिजे काय. हां, पहिल्यांदा मी ते करमळकर साहेबांचं मनापासून ते मी आभार मानू शकलो नाही याच्या अगोदर, पण आज खास त्यांचे मी आभार मानतो ते यासाठी की त्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले यांचा पुतळा बसवण्यासाठी पूर्ण सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. राहिलं होतं ते आता म्हटलं ते ही संधी आहे चांगली आपल्याला एक एवढं चांगलं, कारण नाहीपेक्षा एक तर मी विरोधी पक्षात, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले त्याच्यामध्ये विद्यापीठात ते बसवायला लागलं. आता काय काय त्या अडचणी असतात हे तुम्हाला काय सांगायला नको, पण या ग्रस्तांनी जे आहे पूर्ण सहकार्य केलं आणि अतिशय यशस्वी असा कार्यक्रम जो आहे त्या ठिकाणी पार पडला. आणि म्हणून त्यांचं मी अतिशय मनापासून त्यांचे आभार मानतो. आता बाकीचं सुद्धा सांग, शिवणाईबद्दल सुद्धा जे आहे आमच्या कुलगुरू साहेबांना सांगितलं, त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही लक्ष घालतो आहोत. बरेच वर्ष ते पडलेले आहे. मागच्या एक दीड वर्षापूर्वी उदय सामंताने आम्ही तिथे काही कार्यक्रमसुद्धा घेतला, सुरुवात केली, परंतु त्या लवकर त्या काम पूर्ण होऊन अस्तित्वात येणं गरजेचं आहे. त्यासाठी ते स्वतः निश्चितपणे लक्ष देतील. बाकी महाराष्ट्र शासन तर खूप करतच असतं.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.